चला आता याच्यातून थोडं घेऊयात, हे टाकायचं आहे पूर्ण. इतके वेळचे केस पण सेट नव्हते होत, आता झाले केस सेट पण झाले. हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता उठलो आहे, आता फ्रेश होऊया. चला मित्रांनो, आपण आता फ्रेश झालो आहे, तर दूध पिऊयात, ब्रेड खाऊयात आणि ब्रेकफास्ट पण करायचा आहे आपल्याला. चला आता करूयात आपण. चला चला मित्रांनो, आपण ह्याला आता ह्याला आता पीनट बटर लावूयात ब्रेडला. ब्रेकफास्ट पण होऊन जाईल आपला आता. हे आपला ब्रेड तयार आहे, आपण आता खाऊयात. चला आता खाऊयात आपण. oats बनवूयात आपण आता. गॅस चालू करूयात. चला मित्रांनो, दीड कप आपल्याला पाणी टाकायचं आहे यामध्ये. नाही एवढं दीड कप पाणी टाकलं आपण. आता थोडी गॅसची फ्लेम थोडी वाढवून द्यायची, कारण की ते बॉईल होण्यासाठी. हे बघू शकता तुम्ही आता हे ते बॉईल होत आहे आता. मित्रांनो, तुम्ही पण हे घरी ट्राय करू शकता, ते मस्त लागतं oats, masala oats. चला आता बनवूयात आपण. चला आता याच्यातून थोडं घेऊयात, हे टाकायचं आहे पूर्ण.
फ्लेम थोडा बारीक करायचा, ह्याला थोडं हलवून घ्यायचं थोडं. मित्रांनो, आता हे थोडं बॉईल झालेलं आहे, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बघा. चला, आता हे बॉईल झालेले आहे. हा, खूपच मस्त वास येतोय, टेस्टला पण बेस्ट झालेली आहे. आता खाऊयात आपण. चला चला मित्रांनो, आपण खाऊयात आता हे. हम्म, बेस्ट आहे. मित्रांनो, आपण आता फ्री आंघोळ ते झालेली आहे आपली आता. इतके वेळचे केस पण सेट नव्हते होत, आता झाले केस सेट पण झाले. चला आता झाडाला पाणी देऊन येऊयात. चला. ओट्स ते खाऊन फ्रेश ते झालो, आंघोळ ते केली. आता झाडाला पाणी देऊयात रेग्युलर रुटीन सारखं. चला झाडाला पाणी देऊयात. मित्रांनो, आपण आता झाडाला पाणी देऊन आलो आहे. आता त- आपण तयार झालो आहे. आता शर्ट पण घातलेला आहे. आता जिमची तयारी करायची आहे आपल्याला, जिमला जायचं आहे. आज वर्कआउट करायचं आहे, बायसेप वर्कआउट. आज बायसेप वर्कआउट करूयात. चला.